नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सिरीज यापुढे या चॅनलवरती चालणार आहे combine ग्रुप बी आणि ग्रुप सी संदर्भात. सो या ग्रुप बी आणि सी मध्ये असणारे जे वेगवेगळी पदं आहेत या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्रश्न नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. ज्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतील त्या टॉपिकवरती पुढचा व्हिडिओ नक्की असेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की combine ग्रुप बी आणि सी 2025 ची जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कधी असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय आणि साधारणतः वयोमर्यादा काय. इत्थंभूत माहिती आपण घेणार आहोत, पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती घेणार. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनात जे प्रश्न असतील त्याची माहिती पुढच्या व्हिडिओत असणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी फार कमी सवलतीमध्ये येणाऱ्या 2025च्या जाहिरातीच्या अगेन्स्ट ग्रुप बी आणि सी लाईव्ह प्लस रेकॉर्ड पूर्व प्लस मुख्यची बॅच आपण घेत आहोत. मराठी माध्यमामध्ये बॅच असेल, बॅच चालू होते 5 जुलै 2025 पासून. ह्या बॅचची फी फक्त 6999 प्लस GST आहे, म्हणजे पहिल्या 100 विद्यार्थ्यांनाच ही फी लागू आहे. मुख्य फीवरती 50% ऑफ करून ही फी तुम्हाला असणार आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य ज्यामध्ये तुम्हाला जी फॅकल्टी शिकवणार आहे ती सेपरेट विषयाची सेपरेट फॅकल्टी, ज्यांचा अनुभव मागच्या 15 वर्षापासूनचा आहे. अनलिमिटेड व्ह्यू आहे, ऑनलाईन PDF स्वरूपात नोट्स आहे. त्यानंतर वीकली आणि चॅप्टर वाईज टेस्ट सिरीज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे. जशा आयोगाच्या टेस्ट होतात किंवा आयोगाची एक्झाम होते तशा टेस्ट अवेलेबल आहे. अधिकारी संवाद, पर्सनल काउन्सिलिंग आणि डाऊट क्लिअरिंग सेशन पण असणार आहे. त्याचबरोबर गट क मुख्य जे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी मराठी आणि इंग्लिशची सेपरेट बॅच सुद्धा अवेलेबल आहे. <clears throat> ह्या बॅचेस घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट आपण परचेस करू शकता. शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. गट ब ची MPSC कडनं जी माहिती आपल्याला मिळते त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की स्पर्धा परीक्षेचा अंदाजित वेळापत्रक 2025. हे अंदाजित वेळापत्रक आपण जर बघितलं तर त्यामध्ये <clears throat> Maharashtra गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 जाहिरात कधी येणार आहे, तर जाहिरात येणार आहे जुलै 2025ला. परीक्षेचा दिनांक आहे 9 नोव्हेंबर 2025 आणि निकाल लागणार आहे फेब्रुवारी 2026ला. त्यानंतर ही एक्झाम झाली नोव्हेंबरमध्ये, मग मुख्य परीक्षा कधी असणार याची, तर मुख्य परीक्षेची डेट ते स्वतंत्रपणे जाहीर करणार आहे. ही एक्झाम तुमची पूर्ण MCQ base असणार आहे आणि ह्या एक्झाममध्ये गट ब मध्ये 4 वेगवेगळे पदं असतात. त्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी ज्याला आपण असिस्टंट सेशनल ऑफिसर म्हणतो, राज्य कर निरीक्षक ज्याला आपण STI state tax inspector म्हणतो, पोलीस उपनिरीक्षक ज्याला आपण PSI म्हणतो आणि दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांकन निरीक्षक ज्याला आपण सब रजिस्ट्रार म्हणतो SR. असे 4 पदं गट ब मध्ये इन्क्लूड आहे आणि ही चारही पदं अराजपत्रित ज्याला आपण नॉन गॅझेटेड म्हणतो. सो याची जाहिरात येणार आहे जुलैमध्ये. जे विद्यार्थी या पदांसाठी प्रयत्न करताय किंवा ह्या पदांसाठी ह्या पदावर जॉब करण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी तयारी लागा, कारण एक्झाम तुमची होणार आहे नोव्हेंबर. आत्ता विचार केला तर साधारणतः 5 महिने तुमच्या हातात आहे. <clears throat> त्यानंतर गट क जर बघितली, आता बघा गट ब आणि गट क दोघांची पूर्वपरीक्षा जी असते, पूर्वपरीक्षा बघा इथे तुम्हाला सांगितलंय वेगवेगळी आहे. पूर्वी एकत्र होत होती पण आता ही वेगवेगळी असणार आहे. आता गट क संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 बघितली तर यामध्ये 7 वेगवेगळी पदं आहेत. आता 7 मध्ये हे 2 पदं तुम्ही एकत्रच करा, त्याला लिपिक टंकलेखक म्हणून आपण संबोधतो. अशी 6 पदं मी इथे तुम्हाला सांगतो. पहिलं पद आहे उद्योग निरीक्षक, इंडस्ट्रियल ऑफिसर म्हणतो आपण त्याला. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, ज्याला आपण PSI म्हणतो, ज्याला आपण काय म्हणतो की राज्य उत्पादन शुल्कामधलं PSIचं खातं म्हणतो त्याला आपण, एक्साइज PSI थोडक्यामध्ये म्हणतो आपण त्याला. तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंट, त्यानंतर कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट, त्यानंतर हे लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक ज्याला आपण AMVI म्हणतो. अशी ही 6 पदं यामध्ये येतात. ही एक्झाम सुद्धा MCQ base आहे. सप्टेंबर 2025 ला जाहिरात येणार आहे. परीक्षा होणार तुमची 30 नोव्हेंबरला आणि निकाल लागेल तुमचा मार्च 2026 ला. आता विचार करा, गट ब ची एक्झाम तुमची 9 नोव्हेंबरला आहे आणि गट क ची 30 नोव्हेंबरला आहे. म्हणजे दोघांची पूर्वपरीक्षा जवळपास 20 दिवसाच्या अंतराने आहे आणि दोघांचा पूर्वपरीक्षेचा अभ्यास सारखाच आहे, वेगळा नाहीये, लक्षात घ्या. त्यानंतर याची सुद्धा गट क ची मुख्य परीक्षा जी होते ती या 7 पदांची वेगळी असते आणि हे जे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक आहे याची वेगळी, म्हणजे यांनी इथे एकत्र टाकलंय पण ही वेगळी होत असते तुमची एक्झाम, बरोबर आहे. ही वेगळी आहे, 300 मार्कांची ही वेगळी एक्झाम होते आणि 400 मार्कांची ह्या उरलेल्या पदांसाठीची मुख्य परीक्षा होते. ओके, आता मी डिटेलमध्ये तुम्हाला घेऊन जात नाही, पुढचा व्हिडिओ माझा असाच असणार आहे की पूर्वपरीक्षा पॅटर्न कसा आहे, सब्जेक्ट कोणते, टॉपिक कोणते, डिटेलमध्ये जाऊया आपण. आणि मुख्य परीक्षा पॅटर्न कसा आहे, सब्जेक्ट कोणते, पॅटर्न कसा आणि बुक लिस्ट काय असेल पुढचा व्हिडिओ सांगतो मी तुम्हाला. सध्या लक्षात घ्या पूर्वपरीक्षा कधी होणार आहे, ऍड कधी येणार आहे. ओके, त्यानंतर <clears throat> वयाची अट काय आहे इथे. आता या गट ब आणि गट क साठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर वयाची अट काय, तर बघा वयाची अट किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी, त्याला आपण काय म्हणतो मिनिमम, मिनिमम एवढे वय असावं लागतं. बघा मिनिमम किती वय असावं लागतं मिनिमम, जसं की पदानुसार सहाय्यक कक्ष अधिकारी ज्याला आपण ASO म्हणतो, असिस्टंट सेशनल ऑफिसर म्हणतो आपण त्याला, कमीत कमी 18. राज्य कर निरीक्षक ज्याला आपण STI म्हणतो कमीत कमी 19. पोलीस उपनिरीक्षक ज्याला आपण PSI म्हणतो कमीत कमी 19. दुय्यम श्रेणी निबंधक ज्याला आपण सब रजिस्ट्रार म्हणतो 19. इंडस्ट्रियल ऑफिसर 19. <clears throat> त्यानंतर एक्साइज PSI ज्याला आपण राज्य उत्पादन शुल्कामधला PSI म्हणतो 18 आहे. टेक्निकल असिस्टंट 19 आहे. त्यानंतर टॅक्स असिस्टंट 18 आहे. AMVI assistant motor vehicle inspector ज्याला 19 आहे आणि लिपिक टंकलेखक ज्याला आपण क्लर्क म्हणतो त्याला 19 कमीत कमी असावं लागतं. मॅक्सिमम मग कॅटेगरीनुसार बघा, ओपन मध्ये तुम्ही जर असाल तर ओपन मध्ये किती विद्यार्थ्यापर्यंत, किती वयापर्यंत, तर बघा जवळपास सगळे हे जे आहेत ना 38 38 तुम्हाला बघायला मिळतील.
38 38 आहे. फक्त एकच आहे PSIचं पद ज्याच्यासाठी तुम्हाला जे वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे ती आहे 31 पर्यंत. कोणासाठी? ओपनसाठी आहे. आणि तुम्ही जर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल, कॅटेगरीमधून कॅटेगरी असाल, अनाथ असाल, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS असाल तर वयाच्या 43 वर्षापर्यंत तुम्हाला इथे सूट आहे बघा, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. फक्त PSI ला मॅक्सिमम 34 आहे. इथं लक्षात. आता हे झालं कॅटेगरी. तर त्याच्यामध्ये सुद्धा समांतर आरक्षण जर आपण बघितलं तर समांतर आरक्षणामध्ये बघा, समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक असेल तर त्यांना याप्रमाणे वयामध्ये सूट आहे. इथे तुम्ही बघताय इथे 36 पोलीस उपनिरीक्षकसाठी आहे आणि इथे जर बघितलं तर 38 वर्ष प्लस सेवा कालावधी त्यातनं वजा करायचा आणि त्याच्यामध्ये परत 3 वर्ष वजा करायचे. यानुसार त्यांना त्यांच्या वयाच्या त्या लिमिटपर्यंत एक्झाम देता येते. ओके, त्यानंतर दिव्यांग असाल तर या पद्धतीने बघा 45, इथे PSI ला दिव्यांग अपात्र आहे, बाकी सगळ्या ठिकाणी 45 पर्यंत आहे. इथे सुद्धा जे AMV आहे तिथे पण अपात्र आहे. प्रकल्पग्रस्तांना जागा नाही, भूकंपग्रस्तांना जागा नाहीये, फक्त तिथे जे शेवटचं पद आहे लिपिक टंक लेखकला ते फॉर्म भरू शकतात. इव्हन दो गट क च्या पदांना ते फॉर्म भरू शकतात. आता इथे त्यांनी दिलेलं नाही पण ऍड मध्ये गट क च्या पदांना इथे प्रकल्प भूकंपांना 45 पर्यंत सूट सवलत आहे आणि फॉर्म भरू शकता. अंशकालीनला सुद्धा असते, 55 वर्षापर्यंत आहे, ते फॉर्म भरू शकतात. आता शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादेमध्ये मी बसतोय पण मग शैक्षणिक पात्रता काय आहे, तर शैक्षणिक पात्रता 3 टप्प्यात तुम्हाला डिव्हाइड करतो मी. 3 टप्प्यात आहे. पहिला टप्पा जो आहे ना, पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास जर टोटल पद बघितली आपण तर टोटल पद 10 पद मी कन्सिडर करतो, 10 पदं आहेत. 10 पैकी जवळपास हे 8 पदं आहेत ना, ह्या पदांना एकसारखंच शैक्षणिक पात्रता आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे, जे एक पद आहे, म्हणजे हे 8 पद झाले, हे दुसरं जे आहे त्यामध्ये पण एक पद आहे त्यासाठी वेगळी पात्रता आहे आणि तिसऱ्या नंबरला अजून एक पद आहे त्यासाठी वेगळी पात्रता आहे. मग हे जे एक पद आहे कोणतं आहे, तर एक पहिला इंडस्ट्रियल ऑफिसर आहे, दुसरा AMVI आहे आणि बाकी उरलेले ऑल आहे. त्यांच्यासाठी एनी ग्रॅज्युएट चालतो बघा, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. मग इंडस्ट्रियल ऑफिसरला कोण लागतो, आता मी तुम्हाला त्यांनी जे लिखित स्वरूपात दिले ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. बघा इथे त्यांनी सांगितलं शैक्षणिक पात्रतेबद्दल. बघा उद्योग निरीक्षक, उद्योग निरीक्षक आपण जर बघितलं तर यामध्ये सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, बघा उद्योग निरीक्षक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणजे AMVI. मी तुम्हाला आता सांगितलं तेच रिपीट करतोय, इंडस्ट्रियल ऑफिसर AMVI. संवर्ग वगळता इतर सर्व संवर्गाकरिता मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, बरोबर, कोणताही चालणार आहे, एनी ग्रॅज्युएट चालणार आहे, पदवी किंवा त्याच्याशी समतुल्य असणारी अर्हता चालणार आहे. त्याच्याशी समतुल्य तुम्ही एक्सटर्नली करा, फेल होतोच झाला असाल, बाहेरून एक्झाम दिली, तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट पाहिजे फक्त, बस तुम्ही फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटपर्यंत किंवा मुख्य परीक्षेचा फॉर्म भरेपर्यंत तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे पुढे मी तुम्हाला सांगतो अजून.
त्यानंतर आता यापैकी हे दोन जे आहेत त्यापैकी एक आहे उद्योग निरीक्षक गट क चं पद आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय असावी लागते, तर तुम्हाला पदवी असावी लागते, पण कोणती? इंजिनिअरिंगची पदवी असावी लागते, पण ती पदवी तुमची कशात नसावी, तर स्थापत्य अभियांत्रिकी संदर्भात जेवढे पण विषय आहे, विषयांच्या गटांशी संलग्न असलेले वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त स्थापत्य आणि त्याच्याशी निगडीत असणारे विषय घेऊन तुमचं इंजिनिअरिंग नसावं, त्या व्यतिरिक्त असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. तंत्रज्ञानामधील किमान पदविका, पदविका म्हटलं की तुम्हाला माहिती आहे डिप्लोमा आहे, तंत्रज्ञानामधला डिप्लोमा असणारा विद्यार्थी इंडस्ट्री ऑफिसरला फॉर्म भरू शकतो, किंवा सायन्स शाखेतला सायन्सचा जर विद्यार्थी असेल तर तो या पदासाठी म्हणजे इंडस्ट्री ऑफिसरसाठी फॉर्म भरू शकतो. दुसरं जे पद आहे ते AMVI आहे. मग AMVI साठी काय असावं लागतं शैक्षणिक पात्रता, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा, तुमचं राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळां परीक्षा म्हणजे 10वी किंवा 12वीची समतुल्य घोषित केलेली अर्हता, HSC 10वी लागते, बरोबर. 10वी नंतर काय लागतं तुम्हाला इथे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग किमान 3 वर्षाचा डिप्लोमा तुमचा असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा 3 वर्षाचा. इंडस्ट्रियल ऑफिसरला पण त्यांनी डिप्लोमा सांगितला टेक्निकल मधला, इथे सुद्धा त्यांनी सांगितलं ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकल 3 वर्षाचा डिप्लोमा तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा त्याच्याशी समकक्ष असणारी अर्हता. त्याचबरोबर त्यांनी सांगितलंय ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग विषयातील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा त्यापेक्षा अत्युच्च अर्हता धारण केलेले केंद्र व राज्य शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेले असलेली अर्हता इथे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. अर्हतेबद्दल मी 3 वेगवेगळे गट करून तुम्हाला थोडक्यात सांगितले. याबद्दल काही प्रश्न असेल मला कमेंटमध्ये टाका. आणि आता महत्त्वाचा प्रश्न यामध्ये आहे की ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? आता कुणी असू शकतं, सर मी फर्स्ट इयरला आहे, सर मी सेकंड इयरला आहे, मी सर थर्ड इयरला आहे. थर्ड इयरला म्हणजे चला आपण म्हणूया ॲपियर. काही विद्यार्थ्यांची 4 वर्षाची डिग्री कोर्स असेल तर फोर्थ इयरला ॲपियर म्हणूया आपण त्यांना. मग हे जे ॲपियर विद्यार्थी आहे ना ते फॉर्म भरू शकतात का? जसं का BSc 3 वर्षाचाच आहे, इंजिनिअरिंग 4 वर्षाचं आहे, फोर्थ इयरला तो ॲपियर असतो, हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? आता जर ॲड येणार असेल जुलैमध्ये फॉर्म भरू शकतात, नो डाऊट. फक्त मुख्य परीक्षा जी असणार आहे, जसं की मुख्य परीक्षेची ॲड तुमची पुढच्या वर्षामध्ये एप्रिल मेला येईल, तोपर्यंत तुमच्याकडे रिझल्ट आलेला असावा, डिग्रीचा रिझल्ट आणि डिग्रीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागतं, तर मी मुख्य परीक्षा देऊ शकतात. आता पूर्व परीक्षेला काही प्रॉब्लेम देऊ शकतात, पण मुख्य परीक्षा देण्याच्या अगोदर तुमचा रिझल्ट यायला पाहिजे, पॉझिटिव्ह असला पाहिजे, मुख्य परीक्षा देऊ शकतात आणि तुम्ही नियुक्ती घेऊ शकता. पण आता फॉर्म भरला आणि मुख्य परीक्षेच्या वेळेस तुमचा रिझल्ट आलाच नाही, काही प्रॉब्लेम नाही, मुख्य परीक्षेचा फॉर्म भरता येणार नाही, पण एक अनुभव तुमच्या पाठीशी राहील पूर्व परीक्षेचा. येते लक्षात मला काय म्हणायचंय, मुख्य परीक्षेला जर तुम्ही पात्र झाला पण तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसल्या कारणाने तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. आता मात्र ॲपियर दाखवून तुम्ही प्रिलिमचा फॉर्म भरू शकता, अनुभव घेऊ शकता. त्यांनी काय लिखित स्वरूपात दिले बघा, संबंधित शैक्षणिक अर्हतेच्या पदवी अथवा पदविका. आता पदविका जे आहे ना, डिप्लोमा म्हणतो आपण त्याला, डिप्लोमा दोघांना चालतो ना, एक इंडस्ट्रियल ऑफिसरला चालतो आणि एक AMVI ला चालतो, म्हणून डिप्लोमा दिलेला आहे.
या पदवी किंवा डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले, बरोबर, शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी किंवा पदविका उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. ते असेल तर फॉर्म भरू शकता, अदरवाईज भरू शकत नाही. जरी चुकून भरला तुम्ही आहे म्हणून, पण डीव्हीला अडचण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्या डेटपर्यंतच तुमचं डिग्री सर्टिफिकेट लागतं, ते नसेल तर तुम्ही अपात्र होता. <clears throat> हा, पण एक मुद्दा आहे, हा मुद्दा अनुभव घेण्यासाठी चालेल का? काही प्रॉब्लेम नाही, भरू शकता. प्रिलिमचा फॉर्म भरू शकता, अनुभव घेऊ शकता. तुम्ही अगदी 10वीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, 12वीचा भरू शकतो, FYचा भरू शकतो. अनुभव घेण्यासाठी भरतोय, काहीच नाही. अडचण येईल का? काही अडचण येणार नाहीये. याच्यापूर्वी काय होतं, तुम्हाला अटेम्प्ट होते, आता अटेम्प्ट आहेत का? तर अटेम्प्ट नाहीये. सो काहीच काळजी करू नका. वयाच्या एज बार होईपर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. सो नक्कीच तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला वाटतं की सर मग MPSC आम्हाला कारवाई, काही कारवाई करणार नाही, काही प्रॉब्लेम नाहीये. इथं लक्षात अनुभव तुम्ही घेऊ शकतात, काही अडचण नाहीये. सो जे ॲपियर विद्यार्थ्यांनी, म्हणजे मी तुम्हाला सांगेल की अगदी 12वी नंतर ज्यांना वाटतंय की मला प्रशासनात जायचंय, गट ब गट कच्या पदाच्या मार्फत मला MPSC crack करायची, त्यांनी आत्तापासून अभ्यासाला लागा. आणि अभ्यास करताना बारीक सारीक गोष्टी आम्ही तुम्हाला YouTubeवरती देत असतो, सगळ्या नीट अभ्यासा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि दररोज आमची व्हिडिओ संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर बघा की गट ब गट कचं अपडेट काय आलंय, काही बदल होणार आहे का, नवीन पॅटर्न आलाय का, नवीन काही बुक लिस्ट आहे का, नवीन काही सिलेबस का, नवीन पॅटर्न म्हणजे क्वेश्चन पेपर MCQ विचारण्याचं पद्धत बदलते का, हे सगळं समजून घ्या. सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. अगदी आमची सिरीज चालणार आहे नेक्स्ट वीकपासून. प्रत्येक विषयाची फॅकल्टी तुम्हाला प्रत्येक विषयाबद्दल डॉट क्लिअर कट एकदम इन्फॉर्मेशन देणार आहे. बुक लिस्ट, कसे प्रश्न येतात, कोणते टॉपिक महत्त्वाचे, कोणते टॉपिक लेस इम्पॉर्टंट आहे, आता ट्रेंड कसा आहे, त्या विषयावरती प्रश्न कसे विचारले जातात, हे सगळी माहिती तुम्हाला आमच्या टीमकडनं भेटणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि परत एकदा सांगतो की पुढचे व्हिडिओ जे असतील ना ते पण मी तुम्हाला सांगतो लिस्ट कोणती कोणती असणार आहे. आता अजून परीक्षा ग्रुप बी ची 8 नोव्हेंबरला, ग्रुप सी 30 नोव्हेंबरला आहे. तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहे? जवळपास असं म्हणायला हरकत नाही, तुमच्याकडे आता 5 महिने आणि प्लस काहीतरी दिवस आहे, पण मी 5 महिने पकडतो, म्हणजे जवळपास 150 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे. अभ्यासाचा वेळ मिळेल का? तर येस, 100% तुमचा ह्या 150 दिवसामध्ये खूप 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 चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. तुम्ही केला तर खूप चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. पण तुम्ही अभ्यास केला तर, नाही केला तर 300 दिवस कमी पडतात, 365 दिवस पण कमी पडतात. आता पूर्व की मुख्य, आता मुख्य करू नये, आता फक्त पूर्व आणि पूर्वाच्या मागे लागावं. तुम्हाला माहिती असेल पूर्वचा पेपर, पूर्वला एकच पेपर आहे आणि मुख्यला 2 पेपर आहे. मग मुख्याचा जो सेकंड पेपर आहे आणि पूर्वाचा फर्स्ट पेपर आहे, यामध्ये सब्जेक्ट सगळे कॉमन आहेत, तेच सब्जेक्ट फक्त तुम्हाला डेट कमी जास्त आहे. बाकी मुख्यचा पहिला पेपर फक्त वेगळा, मराठी इंग्लिश आहे फक्त.
त्याला वेळ मिळतो आपल्याला, कारण पूर्वानंतर जी तुमची मुख्य होणार आहे यामध्ये ॲटलिस्ट 4 महिन्यांचा गॅप असतो आणि 4 महिन्यामध्ये तुमचे 2 विषय आरामशीर कव्हर होतात, लक्षात घ्या. त्यानंतर पूर्वपरीक्षा पॅटर्न काय असणार आहे हा पुढचा व्हिडिओ असणार आहे माझा. पूर्वपरीक्षेचा पॅटर्न काय असणार आहे, अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील जसं की मुख्य परीक्षा पॅटर्न काय असणार, मग अभ्यासक्रम काय, बुकलिस्ट काय, निवड पद्धत, अभ्यास पद्धत, cut off काय, पदांची संपूर्ण माहिती, त्याचं प्रमोशन काय, सॅलरी काय असते, कुठे बदली होऊ शकते, ह्या सगळ्यांची प्रॉपर माहिती तुम्हाला पुढच्या सिरीजमध्ये मिळणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनल लगेच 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 सबस्क्राईब करून टाका. आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न आहे की सर माझा अजून हा प्रश्न आहे छोटासा, जसं की कागदपत्र सर कोणती लागतील, आम्हाला आत्ताच काढून ठेवावं लागतील का, कोणती आत्ता काढली तर चालतील, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात असू शकतात. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती नक्की असणार आहे. आणि परत जाताना सांगतो सगळ्या विद्यार्थ्यांना, जुलै सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे, नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे. ह्या 5 महिन्यात तयारी करायची असेल ना, इग्नाइट अकॅडमीचा प्लॅटफॉर्म खूप सुंदर तुमच्यासाठी आम्ही केलाय. यामध्ये सगळ्या विषयांचे प्रॉपर लेक्चर होणार आहे. ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालणार आहे. दररोज लेक्चर तुम्ही बघू शकता, लाईव्ह बघू शकता. लाईव्ह बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं की आज वेळ नाही मिळाला मला लाईव्ह यायला, तर तो व्हिडिओ किंवा ते लेक्चर तुमचं रेकॉर्ड होऊन जातं. ते रेकॉर्ड झालं लेक्चर किती वेळेस पाहू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्लो बघू शकता, रिपीटेड किती वेळेस बघू शकता. अशी ही बॅच तुमची ज्यामध्ये पूर्व आणि मुख्य दोघांचा सिलेबस आमचा एकत्र असणार आहे, मराठी इंग्लिश पण त्याच्यामध्ये असणार आहे. ही बॅच फक्त 6999 प्लस GST मध्ये पहिल्या 200 विद्यार्थ्यांना फक्त ही ऑफर आहे. बॅच सुरू होते 5 जुलैपासून, आता एनरोल लगेच करा कारण 100 विद्यार्थी जवळपास होण्यात आलेले आहे. सो लगेच जॉईन करा, यात सगळे फीचर्स तुम्हाला दिले. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा, की ह्या नंबरला कॉल करा. आणि ग्रुप सी ला कोणी मुख्यला असेल तर इंग्लिश आणि मराठी सुद्धा सेपरेट बॅच अवेलेबल आहे, फार कमी फी मध्ये 499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला ह्या वर्षी द्यायची पुढच्या वर्षी द्यायची, त्या विद्यार्थ्यांनी ही बॅच लगेच जॉईन करा, मुख्यचा अभ्यास चालू करा. ज्यांना पुढच्या वर्षी द्यायची पण ज्यांना ह्याच वर्षी जर मला ट्राय करूनच बघायचं आहे, मला अनुभव घ्यायचा, त्यांनी लगेच कामाला लागा, बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा, हे ॲप आहे. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. या सिरीजमध्ये तुम्हाला पुढचे अजून काही व्हिडिओ मी देणार आहे, तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.